नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. जैन आर्टिकल्सला नवनियुक्त भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा शीतलताई मालू यांची भेट. दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी नवनियुक्त महिला मोर्चा अध्यक्षा शीतलताई मालू यांचा जैन आर्टिकल्स शॉपी येथे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब मंडल अध्यक्षा निर्मलाताई कांबळे तसेच ॲडव्होकेट स्मिताताई काटे, भाजपा ग्रामीण महिला तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट शीतलताई पाटील, लातूर शहर भाजपा अल्पसंख्याक अध्यक्ष मुन्नाभाई हाशमी, लातूर शहर भाजपा चिटणीस अहमदभाई पठाण, लातूर शहर भाजपा सदस्य नागोराव बोरगावकर या सर्वांचा जैन आर्टिकल्सतर्फे सत्कार करण्यात आला. आमचे जैन समाजाचे बंधू स संजयजी रोहितकर यांचा भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघ प्रदेश कार्यकारिणीपदी निवड झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टी महिला मोर्चातर्फे सत्कार करण्यात आला. भारतीय जैन संघटनेच्या अध्यक्षा त्रिशला भाभी शहा यांचा महिला मोर्चातर्फे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महिला मोर्चा अध्यक्षा शीतलताई मालू यांनी राजकीय, सामाजिक, शालेय, महाविद्यालयीन पदाधिकाऱ्याकडून ऑर्डर मिळवून देते अशी ग्वाही दिली व स्वतः ताईने नॅपकिन बुके व फुलाची ऑर्डर दिली. तसेच निर्मलाताई कांबळे, रत्नमालाताई घोडके, अनिता कुसनुरे, जयश्रीताई मोतीपोवळे व शीतलताई पाटील यांनी नॅपकिन बुकेची मोठ्या प्रमाणात ऑर्डर दिली. याप्रसंगी अलकाताई सोईतकर, मनीषाताई जैन, अमिता शहा, शीतलाताई कडतने व इतर भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्ते, मी शीतल विनोद मालू, जैन आर्टिकल्स शोभाताई कोंडेकर यांच्या मी शॉपसाठी शॉपमध्ये आलेली आहे. या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचे नॅपकिनचे बुके या ठिकाणी ते बनवत आहेत. मी सर्वांना या माध्यमातून विनंती करते की अं, आपले फुलांचे बुके घेण्यापेक्षा यूज अँड थ्रो त्यापेक्षा ह्या नॅपकिनचे बुके सर्वांनी घ्यावं आणि ह्या नॅपकिनच्या बुका बुके घेऊन सर्वांना ह्याच बुके अं, देण्यात यावे. ह्याचा वापर पण होतो आणि ह्याच्यामुळं प्रदूषणही वाढणार नाही. तर माझं सगळ्यांना विनंती राहील की ताईंच्या जुना कापड गल्ली शॉपर स्टॉपच्या मधल्या लाईनला यांची शॉप आहे, इथं येऊन विजिट करा सगळ्यांनी आणि हे बुके घ्या. ताईंचाही ताईंचंही सपोर्ट वाढवा, त्यांचंही सगळं पुढे येणाऱ्या काळामध्ये अं, दुकानाची आणि त्यांची मेहनत सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि सगळ्यांना या बुके घेण्यासाठी प्रेरणा द्या सगळ्यांनी. माझी सगळ्यांना या माध्यमातून विनंती राहील.
Ratnapur news Latur.
धन्यवाद.